नमस्कार, मी रोहिदास भोरकडे, AR news आपल्या सर्वांचं स्वागत. मंगळवेढा राष्ट्रवादीतर्फे आयोजित विविध स्पर्धांचे बक्षीस वितरण समारंभ संपन्न. शहराध्यक्ष चंद्रशेखर कोंडूभैरी यांना वाढदिवसानिमित्त पुढील वाटचालीस शुभेच्छा. मंगळवेढा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष चंद्रशेखर कोंडूभैरी यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जवाहरलाल हायस्कूल येथे विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धांचा बक्षीस वितरणाचा समारंभ शनिवार दिनांक 13 रोजी मान्यवरांच्या हस्ते जवाहरलाल हायस्कूलच्या प्रांगणात संपन्न झाला. अशा रीतीने सामाजिक बांधिलकी जोपासत मंगळवेढा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष चंद्रशेखर कोंडूभैरी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष मुजफ्फर काजी, रतनचंद शाह बँकेचे संचालक बजरंग ताड, माजी नगराध्यक्ष सोमनाथ माळी, तालुका उपाध्यक्ष संतोष रणदिवे, शहर उपाध्यक्ष जमीर इनामदार, वैभव ठेंगील, रविराज मोहिते, संतोष पाटील, सरचिटणीस अनवर मुल्ला, चिटणीस सुहास मुरडे, प्रसिद्धी प्रमुख अयाज शेख व जवाहरलाल हायस्कूलचे मुख्याध्यापक शंकर अवताडे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शहराध्यक्ष चंद्रशेखर कोंडूभैरी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन विजयी स्पर्धकांचा गौरव करण्यात आला. शालेय विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यात चित्रकला, निबंध, हस्ताक्षर व रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये निबंध स्पर्धेत प्रथम जवाहरलाल शेतकी हायस्कूलची जमुना अशोक मेटकरी, द्वितीय जवाहरलाल शेतकी हायस्कूलचा ओम शहाजी ढोबळे, तृतीय श्री संत दामाजी हायस्कूलची अनुजा केशव सासने, तर हस्ताक्षर स्पर्धेत प्रथम इंग्लिश स्कूल ज्युनियर कॉलेजची तानिया कमरुद्दीन काजी, द्वितीय श्री संत दामाजी हायस्कूलची अनुजा केशव सासने, तृतीय नागणे प्रशाला शाळा नंबर 4चा श्रवण अरुण गोवे. चित्रकला स्पर्धेत प्रथम श्री संत दामाजी हायस्कूलची अक्षरा युवराज शिंदे, द्वितीय आरती अण्णा वाघमोडे, तृतीय जवाहरलाल शेतकी हायस्कूलची अंकिता तायप्पा नलवडे. रांगोळी स्पर्धेत प्रथम जवाहरलाल शेतकी हायस्कूलची मोहिनी ज्ञानेश्वर घाडगे, द्वितीय श्री संत दामाजी हायस्कूलची आरती नानासो खरात, तृतीय जवाहरलाल शेतकी हायस्कूलची मोहिनी सचिन माळी. या सर्व विजयी स्पर्धकांचा बक्षीस देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी विद्यार्थी व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठे परिश्रम घेतले.